काय आलं, घामाघूम झालीस?
लाईट नाही आहे तर
लाईट नाही आमची, सकाळी लाईट गेली साडेआठला. मग आज भागवत एकादशी निमित्त काय आहे?
आज छोले आहेत, छोले रस्सा. आज एकच असं रस्सा केलेला आहे.
अच्छा, छोले रस्सा,
आणि इथे आपला
भात, अच्छा जिरा, जिरा राईस, जिरा तांदूळ आणि
हा असा जिरा राईस आहे आणि इथे भरलेली मिरची. हे बघा, आता मी काढत आहे. तुम्हाला एक कट करून दाखवू का? हे होतंय जरा
हो ते तळते आणि अजून हे तळलेले आहेत ना. अजून हे काय बाकीचं आता?
कट करून दाखव. हे थोडेसे मके होते ते असेच.
अच्छा, मक्याची भजी.
हा हे बघा,
ओके.
अशी
हा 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 वा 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 वा, भरलेल्या मिरच्या. पुन्हा एकदा जरा ओपन कर जरा ते व्यवस्थित. ते बघा, वाफ आली जरा, बरोबर बघायला नाही मिळाले. कटलेससारखे कापलेत. <laughs> हा हा बघा कशा मस्त भरलेल्या आहेत भरलेल्या मिरच्या.
मिर्च पकोडा ह्याच्यात काढते बाकीच्या.
आणि आता मक्याची भजी करतेस ना?
हो, ती पण दाखवते. हे काढते.
ह्या आम्ही शुक्रवार मार्केटमध्ये घेतल्या होत्या. काय ग, आहे ना?
हो,
या मिरच्या महागच मिळतात सध्या, सगळं महाग आहे. आणि इकडे ऊन पावसाचा खेळ चालू दाखवतो. मध्येच ऊन येते, सकाळून पाऊसच पडतोय, त्यामुळे लाईट गेली आहे पूर्ण.
सकाळी लाईट गेली आहे.
लाईट नसल्यामुळे आमचं घामाघूम झालं आहे. ध्रुविकाला आता थोडं खेळवत ठेवलं होतं. आता मक्याची भजी निघते. अरे वा वा. त्याशी आम्ही ते शुक्रवार मार्केटमध्ये घेतले ना कॉर्न.
लाईट नाही, त्यात काय काय घाट घालते बघा मी.
मग आज सगळं व्हेजच आहे.
नॉनव्हेज व्हेज तर कसं होतंय काय माहीत. हे
भजी तळली जात आहेत.
जा बाबा,
एक मिनटं, वा, आमच्या बाळाचा आवाज येत नाही. बाळ काय करते बघायला पाहिजे.
फुटेल ना, भीती वाट लांब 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 करते मी.
आणि ही बघा आमची बाबू खेळते आमच्यासोबत. खेळत होतो आम्ही, कॅच कॅच खेळत होतो.
तो सात्विक बाहेर आहे.
सात्विक बाहेर आहे, जा खेळ जा.
हा बघा, हा.
सात्विक सात्विक माम खाते. हा ओ
बेसन जरासं उरलं ना म्हणून ते जरासे थोडेसे मके होते शुक्रवार आणले, ते असे टाकले. पण भीती काय फुटतील ना झपकन असे.
उडतात ते.
हो फुटतात, ते भरडून टाकायला लागतात. तर आता असेच काढते, झालेले आहे.
आई फोन आला, आईचा फोन वाजतोय.
आता हे आपण काढूया. मी झारा घ्यायला पाहिजे होता,
तू हे कर, काविंता कशाला घेतला?
शॉर्टकट मारला.
असे काढलेले आहेत प्लेटवरती.
या भज्या तयार झालेल्या आहेत. काविंता बाजूला का जरा, काविंता. हे बघा या भज्या, मक्याच्या भज्या आणि या आहेत फिरलेल्या मिरच्या. हे बघा आता सगळं ताट वाढून झालेलं आहे. जिरा राईस आहे, आपलं छोले आहेत आणि ही आहे मक्याची भजी, ही आहे मिरचीची भजी. मगाशी दाखवले तो एक तुकडा मला आलेला आहे. आणि हे श्रीखंड आता आणलं आहे विवेकाच्या काकांनी आणि बाळ खातं आहे इकडे. आमच्याकडे आत्ता जस्ट लाईट आलेली आहे, त्यामुळे आम्ही आता जेवायला बसलो आहे. योगिताने ते बिना लाईटीचं जेवण बनवलं होतं, तर आता जेवतोय आम्ही. थांबलेलं आहे ना, आई आलेली आहे चपात्या बघायला आणि आता लाईट आल्यामुळे आम्ही जेवून गेलो.
हाय डबा उघडा चपातीचा, ह्या चपात्या.
चला मस्त झाले जेवण मम्मा, जेवून घ्या. चला.